पत्नी यांच्या विरुद्ध लढवायचं ठरवलंय, काय सांगा?
आणि आता तिकडे काय करतात मी कसं सांगू? तो काय पण इथलं काय विचारायचं? आता शिवतारे साहेब त्याच्या विरुद्ध उभं राहतात तर मी कसं काय सांगू?
शिवताराचं काय?
आमचं सांग बाबा की कोणी उभं राहतं, माझं सांगा, मी सांगेल.
भाऊ, एक आहे की भाजपमध्ये भाऊ,
चला, मला वाटतं प्रश्न संपलेले दिसतात.
गिरीश.
एक प्रश्न आहे. भाजपमध्ये उलटफेर झाला उमेदवाराच्या बाबतीत, तर भाजपमध्ये काही उलटफेर, उमेदवाराच्या बाबतीत काही उलटफेर झाला तर राष्ट्रवादीची भूमिका त्यावेळेस काय आहे? भाजपमध्ये उमेदवार तर आहे, त्यामुळे उलटफेर झाला, काही उमेदवार नाकारले, मग तिकडचा काही उमेदवार आपण घेऊ शकत नाही.
माझं हे स्पष्ट मत आहे की माननीय अजितदादा पवारांना जे सन्मानाची वागणूक शरद पवार साहेबांच्या जोडीला होती, तो सन्मान त्यांनी हरवला. आज अशी स्थिती आहे की माननीय अजितदादांकडे 50 आमदार आहेत, 50च्या वर आमदार आहेत, सपोर्ट त्यांच्या, आणि त्यांना 3 जागावर समाधान मानावं लागतं. 50 आमदार, उपमुख्यमंत्री राज्याचे आणि बायकोसहित 3 तिकीट, मला वाटतं की याच्याचं काही बरोबर नाही. अर्थात हा त्यांचा विषय आहे, त्यांच्या सन्मानाचा विषय आहे. त्यामुळे मी तसं म्हटलं, तर तो चोरून ऐकलं.
त्यांच्या गटात.